मित्रांनो, मी तुम्हाला आज ताक आणि अंड्याचा कसा रिझल्ट आहे हे एकदा दाखवतो. हे बघा, ह्याची मेन फांदी ही पूर्णतः गेलती, बघू शकता तुम्ही ही. आणि त्याच्या पुढं बघा, ही बघा, आता ही मेन फांदी बाजूला ठेवा आणि त्याला माल बघा. बघा मित्रांनो, रिझल्ट भेटतोय पण थोडा वेळ. बघा आता ही तीच काडी मित्रांनो, ही बघा, बघू शकता तुम्ही कसं आहे झाडे. असल्या थंडीत सुद्धा बघा त्याची सेटिंग, फुलं ते बघा. आणि हे माझा पूर्ण प्लॉट नाही आहे. आता ही फांदी बघा, ही पूर्ण पूर्ण गेली, पण पुढं बघा दिसतंय का याच्यावर? बघा हे माल. अजून तुम्हाला एक झाड दाखवतो मी. बघा, ह्याची मेन फांदी गेली. आता इकडे साईडला बघा, ही फांदी बघा, इकडे फांदी बघा. ताक आणि अंड्याचा रिझल्ट आहे म्हणायला हरकत नाही. आता माझा झेंडूचा प्लॉट आहे, बघा याला कळ्या. याला फक्त मी थोडा डाग आलता मित्रांनो, ह्या असा डाग, तर ह्या डागासाठीच आपली केमिकलची फवारणी घेतली मी. पण बाकी थ्रिप्स, मावा, तुडतुडा तुम्हाला काही दिसणार नाही, काहीच दिसणार नाही. त्याच्यामुळं कसं काय वाटलं आहे प्लॉट आणि तुम्हाला ताकाची आणि अंड्याची माहिती पाठवली जाईल. कमेंटमध्ये सांगा कोणाकोणाला माहिती पाहिजे ते. आमचा झेंडूचा प्लॉट कसं काय वाटला आहे सांगा एकदा कमेंटमध्ये.